मला ते दिसतच नाही.
एकाच हाताने पकडला दरवाजा. हो, खेचेल ना, पडेल.
ओ दादा,
डोक्यावर नको ठेवू माझ्या.
दरवाजा पकड हा जरा.
हाताने पकड.
मी पकडला तसा दरवाजा पकड अरविंद.
अरे मला
सॉरी. ठीक आहे, ठीक आहे, असू दे, काय हरकत नाही.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, या काय भेटीत नेमकी चर्चा काय होत आहे?
एकूण आपण बघतोय की मुंबईतले काही महत्वाचे प्रश्न, कारण आशिष शेलार मुंबईचे पालकमंत्री आहे आणि या अनुषंगानं आशिष शेलार यांच्यासोबत भेट घेण्यासाठी अमित ठाकरे आशिष शेलार यांच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. वेगवेगळ्या समस्या, त्यासोबतच विद्यार्थ्यांचे काही प्रश्न, कारण अमित ठाकरे यांच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचंही नेतृत्व केलं जातं. या अनुषंगानं आशिष शेलार यांच्याकडे अमित ठाकरे यांच्यासोबत वेगवेगळ्या मुद्द्यांवरती, वेगवेगळ्या समस्यांवरती आता चर्चा केली जाते आहे. सकाळी आता अमित ठाकरे आणि यात आशिष शेलार यांच्या भेटीला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांपूर्वी आपण जर बघितलं, 2 दिवसापूर्वी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात देखील काही महत्वाच्या विषयावरती, मुंबईच्या विकासासंदर्भातल्या विषयावरती चर्चा झाली होती आणि आता अमित ठाकरे आणि आशिष शेलार या दोन नेत्यांमध्ये महत्वाची चर्चा होताना आपल्याला बघायला मिळते. दीपाली.
निश्चितच अक्षय, काही राजकीय चर्चा होताना दिसते का या भेटीत?
नाही, आपण बघतोय की ही चर्चा जी सुरू आहे ही बंद दाराआड चर्चा सुरू आहे आणि एकूणच जी माहिती अमित ठाकरेंनी आपल्याला दिली होती की त्यानुसार कुठलीही राजकीय चर्चा किंवा ही राजकीय भेट म्हणून बघू नका. एक लोकप्रतिनिधी आणि मुंबईचे पालकमंत्री आशिष शेलार आहे आणि त्यामुळे त्यांच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या समस्या घेऊन त्यांच्याकडे ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी घेऊन आम्ही या ठिकाणी भेटायला आलो असं सांगण्यात आलं होतं. काही वेळातच या दोघांची भेट संपल्यावर अधिकृत नेमकं या भेटीमध्ये, बैठकीमध्ये काय चाललं, काय घडलं हे आपल्याला बघायला मिळेल.
अक्षय, त्यांच्यासोबत आणखी कोणते मनसेचे नेते उपस्थित आहेत?
आपण बघतोय की अमित ठाकरे यांच्यासोबत त्यांचे विद्यार्थी सेनेचे सगळे महत्वाचे पदाधिकारी आहेत. चेतन पेडणेकर असतील, त्यासोबतच संतोष गांगुर्डे असतील, हे सगळे जे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आहेत आणि सगळ्यात महत्वाचे हे पदाधिकारी आणि त्यांच्यात भेट सुरू आहे. यावरूनच हे असं कळतंय की ही भेट जी आहे ही फक्त आणि फक्त एकूण विद्यार्थ्यांच्या काही प्रश्नासंदर्भात असावी असं आहे. यासोबतच हे यावरनं तर स्पष्ट होत आहे आणि आपल्याला अमित ठाकरे यांच्या जवळच्या सूत्रानुसार देखील माहिती मिळालेली आहे की आता जी भेट आहे ही भेट विद्यार्थ्यांच्या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी आशिष शेलार यांच्यासोबत सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. यातच आपण बघतोय की या विद्यार्थ्यांच्या प्रश्नासोबत इतरही मुंबईच्या विषयाला हात घातला जाईल. मात्र तुर्तास तरी जे आपल्याला कळतंय त्यानुसार ही प्रामुख्यानं ही जी भेट आहे ही भेट विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी आहे.
साधारण किती वेळ झाला अक्षय ही भेट सध्या चर्चा सुरू आहे?
अमित ठाकरे या ठिकाणी पोहोचून काही मिनिट झालेले आहेत. अमित ठाकरे आणि आशिष शेलार यांची भेट सुरू आहे. याला मात्र एक साधारण अर्धा तास ही बैठक चालेल असं सांगितलं जातंय. एकूणच अमित ठाकरे अलीकडच्या काळात सक्रिय झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वेगवेगळ्या विषयासंदर्भात पत्र लिहिणं असो, वेगवेगळे ट्विट किंवा सोशल मीडिया पोस्ट करणं असो, यासोबतच आज या आशिष शेलार यांची भेट घेणं असो, हे सगळं अमित ठाकरे अलीकडच्या काळात आपल्याला करायला बघायला मिळतंय. आणि यावरून हे अमित ठाकरे सक्रिय तर झाले, मात्र राजकीय दृष्ट्या या दोन नेत्यांमध्ये काही चर्चा होते का हे बघणंही महत्वाचं ठरणार आहे. कारण गेल्या काळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जवळीक वाढताना बघायला मिळाली होती. मात्र काल त्यालाच कुठेतरी धक्का बसला आणि पुन्हा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची देखील पहिल्या सकाळी भेट झाली. आता आपण बघतोय की अमित ठाकरे आणि आशिष शेलार यांची देखील भेट होते. कुठेतरी जे वातावरण असं होतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र जातील, ते वातावरण चित्र किंवा तशा पद्धतीचं चित्र बदलवण्याचा हा प्रयत्न केला जातोय का हे आपल्याला बघायला मिळेल. आणि हे संपूर्ण आपण दृश्य बघतोय की अमित ठाकरे आणि आशिष शेलार यांच्यामध्ये गेल्या 5 ते 10 मिनिटांपासून चर्चा सुरू आहे. दीपाली.
निश्चित अक्षय, याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर अमित ठाकरे हे आशिष शेलारांच्या भेटीला पोहोचले आहेत. मुंबई शहरातील प्रश्नांबाबत चर्चा सुरू असल्याची सध्या तरी माहिती कळते. कुठली राजकीय चर्चा होते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही मनसेचे नेते सुद्धा अमित ठाकरेंसोबत उपस्थित आहेत. वांद्र्यातील शेलारांच्या कार्यालयात ही भेट होते आहे. आपण पाहतोय मनसे आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी सध्या वाढल्याचं चित्र दिसतंय. राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. वर्षा या निवासस्थानी या दोघांची भेट झाली होती आणि त्यानंतर आता अमित ठाकरे हे आशिष शेलारांच्या भेटीला पोहोचले आहेत. वांद्र्यातल्या शेलारांच्या कार्यालयात ही महत्त्वाची भेट होती आहे. नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या भेटीनंतरच आपल्याला कळेल नेमकी या दोघांमध्ये सध्या काय चर्चा सुरू होती. तर सध्या तरी आपण पाहतोय महत्त्वाची अपडेट, अमित ठाकरे हे आशिष शेलारांच्या भेटीला त्यांच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. आजच्या या भेटीत अमित ठाकरे, मंत्री आशिष शेलार यांच्यासह काय चर्चा करणार हे अद्याप तरी गुलदस्त्यातच आहे. मात्र मुंबई शहरातल्या प्रश्नांबाबत चर्चा होते अशी माहिती सध्या कळते आहे. विशेष म्हणजे 2 दिवसांआधीच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील फडणवीसांची भेट घेतली होती, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. वर्षा या निवासस्थानी या दोघांची भेट झाली होती. मुंबईतल्या वेगवेगळ्या समस्यांबाबत या दोघांची भेट झाल्याची माहिती नंतर पत्रकार परिषद घेऊन राज ठाकरेंनी दिली होती. आणि त्यानंतर आता आपण पाहतोय अमित ठाकरे सुद्धा भाजप नेते आशिष शेलारांच्या भेटीला पोहोचलेत. मनसे आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्याचं चित्र सध्या आपण पाहतोय. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. नेमकी राजकीय चर्चा होते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्यासोबत राजकीय विश्लेषक अभय देशपांडे आहेत. अभय सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. सर, आपण पाहतोय की आजकाल या दोघांच्या मनसे नेते आणि भाजपच्या भेटीगाठी वाढताना दिसत आहेत. खरं तर अमित ठाकरे हे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसंदर्भात भेट घेतल्याचं बोललं जाते आशिष शेलारांबाबत सोबत, पण नेमकं तुम्हाला काय वाटतं, या दोघांच्या भेटीगाठीचं कारण काय असेल?
नाही, मध्यंतरीच्या काळामध्ये जे मराठीच्या विषयावर मोर्चा निघाला आणि त्याचा विजयी मेळावा झाला, त्यानंतर एक दोन ठाकरे एकत्र येणार, ठाकरे बंधूं एक ठाकरे ब्रँड म्हणून ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवणार, अशा सगळ्या अटकळी बांधल्या जात होत्या. परंतु ज्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्याकडून किंवा त्यांच्या पक्षातल्या काही नेत्यांकडून जसे संकेत दिले जात होते युतीचे, तसे स्पष्ट संकेत कधीही मला वाटतं की मनसेमधून दिले गेले नाहीत. स्वतः राज ठाकरे यांनीही योग्य वेळी याचा निर्णय घेतला जाईल म्हणून जाहीर केलं. मधल्या काळामध्ये जो संवाद थांबला होता तो काल राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर परवाच्या परत सुरू झालेला दिसतोय. त्यामुळे राज ठाकरे एवढंच मला वाटतं अधोरेखित करू इच्छित आहेत की माझ्या समोरचे सगळे पर्याय अजूनही खुले आहेत. तेव्हाही असं दीपाली की जेव्हा युतीच्या संदर्भात निर्णय होतात तेव्हा स्वाभाविकच आपल्याला अधिक जागा मिळाव्यात, जेव्हा वाटाघाटी होतील, जागांचं सीट शेअरिंगच्या चर्चा होतील, तेव्हा आपली बाजू भक्कम असावी यासाठी आपले अन्य पर्याय किंवा अन्य मार्ग खुले आहेत असं दाखवण्याचा एक प्रयत्न असतो. आणि मला वाटतं की त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून याच्याकडे बघावं लागेल. दीपाली,
आपण पाहतो की सर, या काळात खरं तर या दोघांच्या भेटीगाठी ह्या चांगल्याच वाढलेल्या दिसत आहेत, मनसे नेते आणि भाजप नेते. मात्र मनसे नेते त्यावर मौन बाळगून आहेत, तर याचे सुद्धा कुठेतरी काही वेगळे संकेत मिळत आहेत का?
हे स्वतः राज ठाकरे यांनीच सांगितलेलं आपल्या सगळ्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना की युतीच्या संदर्भात तुम्ही कुठलीही त्याच्या संदर्भात भाष्य करू नका, त्यामुळे या संदर्भात कोणीही काही बोलणार नाही. परंतु लगेच काही आता मला वाटतं की महापालिका निवडणुका जोपर्यंत जाहीर होत नाहीत तोपर्यंत या संदर्भात कुठलाही राजकीय पक्ष आपली स्पष्ट भूमिका घेणार नाही. आज एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांच्या मुंबईतल्या त्यांच्या जागा आहेत, किंवा जर मनसेला युतीत सामावून घ्यायचं असेल तर त्यांना कुठल्या जागा सोडायच्या, त्यात म्हणजे तो त्रिपक्षीय किंवा अजित पवार यांचं मुंबईत फार मोठं स्थान नसलं तरी एकनाथ शिंदे यांच्याकडे अनेक माजी नगरसेवक शिवसेनेचे त्यांच्या सोबत आहेत. त्यामुळे जी काही चर्चा करायची आहे पुढच्या काळामध्ये खरंच एकत्र यायचं असेल तर या तीन नेत्यांमध्ये होईल, तीन पक्षांमध्ये प्रामुख्याने होईल. आणि आज तरी त्या स्टेजपर्यंत गेलेले नाहीयेत. पण एक आहे की संवाद मात्र कुठेही थांबणार नाही याची काळजी मनसेचे आणि भाजपाचे दोन्ही नेते घेताना दिसत आहेत. दीपाली.
निश्चितच अभय सर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी.